प्रजासत्ताक दिन खूपच सोपे भाषण आहे सव्वीस जानेवारीसाठी लिहून घेऊ शकता आदरणीय मुख्य अतिथी शिक्षक वृंद आणि माझ्या प्रिय मित्र मैत्रिणी आज आपण इथे सव्वीस जानेवारी आपल्या प्रजासत्ताक दिनानिमित्त जमलो हो। आहोत आजचा दिवस आपल्या देशासाठी खूप महत्वाचा आहे एकोणीसशे पन्नास साली सव्वीस जानेवारीला आपला भारत प्रजासत्ताक बनला आणि आपल्याला आपल्या संविधानाचा अमूल्य वारसा मिळाला आपले संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली तयार झाले हे संविधान आपल्याला स्वातंत्र्य समानता आणि बंधुत्व या मूल्यावर आधारित जीवन जगण्याचा अधिकार देते हैं। आपला देश विविधतेने नटलेला आहे पण तरीही आपल्यामध्ये एकतेची भावना कायम आहे प्रजस्ताक दिनी आपल्याला आठवण करून देतो की आपण आपल्या देशाच्या प्रगतीसाठी योगदान दिले पाहिजे शिक्षण स्वच्छता आणि सामाजिक बांधिलकी या गोष्टींचा आपण नेहमी विचार केला पाहिजे शेवटी आपल्या देशासाठी बलिदान देणाऱ्या शूरवीरांना आपण वंदन करतो त्यांच्या त्यागामुळेच आज आपण स्वतंत्र आणि प्रजासत्ताक भारतात जगत आहोत चला आपण सगळे मिळून ठरवूया की देशाच्या विकासासाठी मेहनत करू आणि आपला भारत अजून मजबूत करू एवढी बोल माझे दोन शब्द संपितो जय हिंद